हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत अगदी आपण खुसखुशीत अशी शंकरपाळी. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर लेअर आलेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी येथे एक किलो मैदा असा छानपैकी चाळून घेतलेला आहे आणि एक कप तूप घेतलेला आहे आणि अर्धा किलो साखर घेतलेली आहे. एक किलो मैद्यासाठी आपल्याला अर्धा किलो साखर लागते आणि ज्या कपाने आपण तूप घेतलंय ना तो अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी असं करून हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय. तर तुम्ही बघू शकता मेजरमेंट कसं आहे. एक किलो मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि एक कप तूप घेतलेला आहे. आणि जेवढं आपण ज्या कपाने तूप घेतलंय त्याच कपाने अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे.
तर आपण एका बाउलमध्ये आधी
साखर काढून घेऊयात. बघू शकता अर्धा किलो साखर आणि जे आपण अर्धा कप दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं होतं ते घेणार आहोत आणि याला छान असं वितळून घेणार आहोत. तरी बघू शकता याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम गॅस मध्यम ठेवायचा आणि याला फक्त आपण साखर विरघळेपर्यंतच मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला छान असं हलवून घेते. आपली साखर पूर्ण छान अशी विरघळेपर्यंतच आपल्याला याला छान हलवत राहायचं आहे. याला साखर विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचं, कारण आपली साखर खाली लागली नाही पाहिजे आणि दूध आणि साखर हे फुटू पण शकतं, त्यामुळे जास्त फुल पण गॅस करायचा नाही. हे बघू शकता अजून यात साखर आहे. साखर फक्त विरघळेपर्यंत आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे, याला उकळी काढायची नाही. हे बघू शकता आपली आता साखर पूर्ण छान अशी विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करून याला ना थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तोपर्यंत आपण याचं मिश्रण बनवून घेऊ. आपण एका कढईत आता जे तूप घेतलं होतं त्याला ना छान असं गरम करून घ्यायचं एकदम कडकडीत. तर मी इथं छोटी कढईचा वापर केला आहे, तुमच्याकडं जी फोडणी द्यायची पळी असेल तर ती पण तुम्ही यूज करू शकता. तर हे बघू शकता आता एक कप तूप मी ना या कढईत टाकून घेते आणि छानपैकी आपल्याला असं कडकडीत गरम करून खुसखुशीत होतात आणि खूप छान लेअर येते शंकरपाळ्यांना.
तूप छान गरम केल्याने आपले शंकरपाळी ना खूप खुश
त्यामुळं आपल्याला गरम करूनच तेल घे तुपाचा वापर करायचा यात. तोपर्यंत तूप गरम होस तर तोपर्यंत आपण एका मैदा हा मळण्यासाठी तुम्ही परात पण घेऊ शकता. मी इथं घमेलं घेतलंय छोटंसं, तर यात काढून घेऊयात आणि याला छान असं आता आपल्याला हे पीठ आता छान मळून घ्यायचंय. तर आपण तूप जे गरम करायला ठेवलं होतं ते बघू आपलं तूप असं गरम झालंय की नाही. तर तूप कसं चेक करायचं, थोडासा मैदा आहे ना असा थोडासा तुपात टाकून बघायचा. हे बघा असं फसफस झालं की समजायचं आपलं तूप असं कडकडीत गरम झालंय आणि हे तूप असं छान असं मैद्यावर टाकून घ्यायचं. बघू शकता आपण तेवढंही तूप टाकून देतोय.
आणि आता हाताला जसं सहन होईल तसं मळून घ्यायचं. आधी चमच्याने स्टार्टिंगला चमच्याने मिक्स करू शकता तुम्ही. छान असं सगळीकडे लावून घेते मी, चमच्याने छान मिक्स करून घेते. डायरेक्ट हात घालू नका, नाहीतर हात भाजू शकतो. तर याला छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही अशा पद्धतीने एकदा शंकरपाळी नक्की बनवून बघा, खूप छान होती, इतकी खुसखुशीत होती ना, त्याला लेअर पण एवढी छान येते ना. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की शंकरपाळी बनवा. मी मागच्या वेळेस शंकरपाळीचा व्हिडिओ रेसिपी अपलोड केली होती, पण ती दुसऱ्या पद्धतीने होती. दोन्ही पद्धतीने शंकरपाळी खूप छान बनते, पण ह्या पद्धतीने एकदम झटपट पण होते. हे बघू शकता मी तूप सगळीकडे लावून घेते. असा मुटका बनला पाहिजे आपल्याला. तूप सगळीकडे आधी मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. आता आपण जे फ्रीजमधून थंड झालेलं जे सारण आहे, जे दूध पाणी आणि साखरेचं होतं, तर ते थोडं थोडं यात टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला असं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे छानपैकी. तर बघू शकता मी थोडं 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 करून एवढं हे सगळं सारण आप म्हणजे जेवढं केलं होतं आपण तर तेवढं पण लागलं. साखरेचं, दुधाचं, पाणीचं जे मिश्रण होतं ते आपल्याला तेवढं पण एकदम म्हणजे मापात झालं तेवढं सगळं. तेवढ्यात आपलं पीठ छानपैकी मळून होतं. आणि तुम्हाला जर पीठ कोरडं वगैरे वाटलं तर तुम्ही थोडंसं दूध किंवा कोमट पाणी करून त्यात ॲड करू शकता किंवा थोडंसं तूपही ॲड करू शकता. जास्त साखरेचा वापर करायचा नाही. अर्धा किलोच्या वरती साखर जर घातली तर मग आपली शंकरपाळी तेलात विरघळू शकतात. आणि तुम्हाला जर पीठ थोडंसं पातळ वाटलं तर तुम्ही यात अजून थोडासा मैदा ॲड करू शकता. पण आपलं एवढं मिश्रणामध्ये एकदम बघू शकता तुम्ही तेवढंही पाणी टाकलं आणि एकदम मापात असं पीठ मळून झालं आहे आपलं. हे बघू शकता छान असा उंडा इथं मऊसूत उंडा बनून तयार झाला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, एकदम मध्यम. आणि शंकरपाळीसाठी तर असाच उंडा हवा असतो. याला ना आपण असं दहा मिनटं थोडंसं रेस्ट करायला ठेवूयात. तर दहा मिनटाच्या नंतर याचे ना छान असे मध्यम मध्यम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. शंकरपाळीसाठी खूप मोठाच गोळा असतो, कारण शंकरपाळी आपल्याला जाडसर लाटायची असती. तर याच्या आधी सगळे उंडे बनवून घेते मी. तुम्ही जसे लागतात तसे बनवू शकतात, पण मी ना आधी उंडे बनवून ठेवत असते. तर मस्त असे छान एकसारखे उंडे बनवून ठेवते याचे. बघू शकता मी याचे छान असे उंडे बनवून घेतलेले आहेत इथं. आणि आपलं पीठ जास्त हार्डी पण नाही झालं, काही काही शंकरपाळ्याचं पीठ ना खूप निब्बर होतं, म्हणजे लाटता लाटत नाही. तर उंडे ना आपल्याला झाकूनच ठेवायचे, त्याला अजिबात हवा लागून द्यायची नाही, कारण तो मग उंडा अजून लाटायला हार्ड जातो. तर हे बघू शकता तर मी आपण याची छान अशी लाटी लाटून घेऊया. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, एकदम मध्यम आकाराची लाटी लाटून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही, मी अशी छानपैकी लाटी लाटून घेते. आणि आपण एक ट्रिक्स वापरून ही शंकरपाळी बनवणार आहोत. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर करू शकता, पण याने ना लेअर खूप छान येतात आणि शंकरपाळी पण खूप छान बनते. तर बघू शकता अशी लाटी लाटून घ्यायची आधी छानपैकी, जास्त पातळही लाटी लाटायची नाही, फक्त कडाकडा अशा छान अशा लाटून घ्यायच्या आणि त्याच्या दोन्ही साईडना अशा दुमडून घ्यायच्या. हे बघू शकता इकडली इकडली साईड, आणि याची परत एक छान एक लाटी लाटून घ्यायची. हे बघू शकता असं. तर हे तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला जर करायचं असलं तर करू शकता, पण मला अशी शंकरपाळी बनवून म्हणजे आवडते करायला, तर म्हणून मी करते. पण शंकरपाळी खूप छान होती, लेअर तर एवढी भारी येते ना शंकरपाळीला अशी ट्रिक्स वापरून केल्याच्या नंतर. बघू शकता एकदम परफेक्ट मेजरमेंट होतं आणि शंकरपाळी पण खूप छान होती. तर तुम्ही अशा पद्धतीने ना एकदा शंकरपाळी नक्की बनवा, खूप बिस्किटापेक्षाही खूप छान बनवून तयार होते. तर याला असं छानपैकी लाटून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पातळ लाटायचं नाही. तर बघू शकता मी आता हे थोडंसं सटकू राहिलं आहे माझ्याकडून, त्यामुळं खाली कपडा आथरून घेते आणि छान अशी मस्त लाटी लाटून घेते. हे बघू शकता अशी, आणि किती सुंदर अशी लाटी तयार. जास्त लाटायला काही काही शंकरपाळीचं पीठ एवढं निबर होतं ना, ते लाटता लाटत नाही, पण हे एकदम इझिली लाटलं जातंय. आणि मी तुम्हाला लाटी दाखवू शकते आपण किती जाडी ठेवली हे बघू शकता. तर आता याला ना आपण छानपैकी ना असं कटरनी कट करून घ्यायचं आहे. तुम्ही उलातण्या चाकूनी वगैरे पण कट करू शकता, पण मी इथं कटरनी आधी त्याच्या कडा कापून घेते. हे बघू शकता छानपैकी अशा कडा कापून घेते. कडा कापल्या ना मग आपली शंकरपाळी ना अजून छान होते आणि म्हणजे सगळे एकसारखी बनवून तयार होते, की अशी कुठं वाकडी तिकडी शंकरपाळी होत नाही, मस्त छान होते. तर त्यामुळे मग मी अशा कडा इथं छान अशा कटरनी कापून घेते. आता याचे तुम्हाला जसे मध्यम मोठी जशी शंकरपाळी हवी असेल तसे तुम्ही याचे काप करू शकता. बघू शकता मी थोडे मोठे मोठे शंकरपाळे करते. तुम्हाला जर छोटे आवडत असेल तर तुम्ही छोटेही करू शकता. हे बघू शकता आता मी याला कटरनी छान असं कट करून घेतलंय आणि मला हे कट करायला पण खूप आवडतं. तर छानपैकी असे मस्त मस्त याचे मोठाले मोठाले शंकरपाळे आपण करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे करू शकता.
आणि एकदम इझी असं निघून निघून जात आहे. आपली शंकरपाळी अगदी चिकटत नाही आहे, काय नाही, असं निघून बघू बघू शकता तुम्ही, अजिबात असं कुठे चिकटत नाही आपली शंकरपाळी, एकदम अशी सुटसुटीत निघतीये.
किती पटकन असं सुटसुटीत
तर हे बघू शकता आपल्या शंकरपाळीनं आत्ताच त्याला खूप छान लेअर आली आहे, तर अजून तळल्यानंतर तर किती छान लेअर येईल. अशाच प्रकारे मी दुसरी पण लाटी अशी तुम्हाला लाटून दाखवते की कशा प्रकारे लाटायची. आधी आपली नॉर्मल लाटी लाटून घ्यायची. हे बघू शकता मी तुम्हाला दुसरी लाटी पण लाटून दाखवते. मस्त छान अशी लाटी लाटून घ्यायची, त्याला परत असं दुमडून परत छान लाटी लाटायची. मग छान असं कटरनी कट करून घ्यायचं त्याच्या कडा, नाही केल्या तरी जमतात, पण अजून शंकरपाळी आपली छान होते, दिसायलाही खूप छान दिसते. आणि याला परत असं चौकोनी कापून घ्यायचं, तर छानपैकी आपली शंकरपाळी अशी बनवून तयार होते. बघू शकता खूप इझी निघते, अजिबात चिकटत वगैरे जास्त काहीच नाही. तर खूप छान प्रकारे, आणि आत्ताच त्याला एवढी छान लेअर पडते ना, तर तळल्याच्या नंतर खूप छान लेअर पडते. तर बघू शकता आपली इथं शंकरपाळी मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता तेल गरम झालं की नाही ते चेक करूयात. तर एक शंकरपाळी मी तेलात टाकून बघते तेल गरम झालं की नाही. तर हे बघू शकता तुम्ही आपलं तेल आता मस्त गरम झालेलं आहे की आपली शंकरपाळी छान अशी तळू राहिली.
तर आपण छान अशी शंकरपाळी तळून घेऊयात आता.
तर आपण ती शंकरपाळी काढून घेऊयात तळल्याच्या नंतर.
तर आपलं तेल ना जास्त कडकडीत गरमही नाही पाहिजे, हलकंसं मध्यम गरम पाहिजे, कारण जास्त कडकडीत तेल गरम केल्याच्या नंतर तर शंकरपाळी फक्त वरून काळी पडते आणि आतमधून कच्चीच राहते. त्यामुळं मध्यम असं तेल गरम करून घ्यायचं आणि त्यात छान अशी शंकरपाळी तळून घ्यायची आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, मी याला थोडंसं असं हलवून घेते, कारण शंकरपाळी मग एकाच बाजूने जास्त लाल किंवा काळी पडते. तर याला असं सतत हलवत राहायचं, त्यामुळे आपली शंकरपाळी छानपैकी दोन्ही बाजूनी छान अशी तळली जाते. तर हे बघू शकता मी आता उलथानं घेते, याला छानपैकी हलवून घेऊया आपण. हे बघू शकता, आणि आपली शंकरपाळी तेलात कुठेही विरघळली नाहीये, तेलात कुठेही फुटली नाहीये. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि त्याला खूप छान अशी लेअर आलेले आहे. आता मी तळल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतेच किती मस्त शंकरपाळी बनलेली आहे आपली, अजिबात तेलात विरघळ.
हे बघू शकता असं सतत हलवत राहिलं की आपली शंकरपाळी छानपैकी तळून राहते. आणि आपण जर शंकरपाळीला असंच जर तेलात सोडून दिलं आणि दुसरी शंकरपाळी करायला बसलो तर तोपर्यंत मग आपली शंकरपाळी एकाच बाजूने जास्त, त्यामुळं मी आधी दोन उंड्यांच्या शंकरपाळ्या करून घेतल्यात आणि मग नंतर बाकीच्या बनवणार आहे. असे टप्प्याटप्प्यात बनवून घेते. तर याला बघा सतत हलवत राहते. तर छानपैकी आपली शंकरपाळी आता मस्त तळत आहे.
हे बघू शकता आपली शंकरपाळी छानपैकी अशी तळून झालेली आहे आणि खूप छान लेअर आलेली आहे शंकरपाळीला. तर मी तुम्हाला आता काढून दाखवते. जास्तही तळून द्यायची नाही, मध्यम गॅसवर मस्त तळायची आणि जास्त तळून दिले मग आपली शंकरपाळी थोडीशी काळपट वाटते आणि जास्त लाल दिसते. तर हे बघू शकता अशी मध्यम शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची. आणि हे बघू शकता तुम्ही किती छान अशी लेअर आली लेअर आली आणि खूप खुसखुशीत झाली आहे. तर हे बघू शकता किती छान आणि अजिबात तेलात एक पण शंकरपाळी आपली विरघळली नाही आहे. खूप छान बनवून तयार झालेली आहे. ह्या दिवाळीला तुम्ही ही नक्की बनवा, अगदी खायलाही खूप छान लागते. तर अशाच प्रकारे सगळ्या शंकरपाळी मी काढून घेते, छान असं तेल निथळून घेते त्याचं. खूप छान मस्त लेअर आली. आता आपण सगळ्या शंकरपाळी तेलातून काढून घेऊयात आणि मग नंतर राहिलेल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या पण आपण इथं तळून घेऊयात.
अशा प्रकारे आपण सगळे शंकरपाळी छान असे तळून घेऊयात. बघू शकता तुम्ही सगळ्या शंकरपाळी अशी छानपैकी आपण तळून घेऊयात.
आणि सगळी शंकरपाळी छान अशी आपली आता तळून झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनेलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि अशा प्र पद्धतीने एकदा शंकरपाळी नक्की बनवा, खूप छान होते आणि खूप क्रिस्पी होते. हे बघू शकता आपली सगळी शंकरपाळी इथं बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान लेअर आले, छान अशी लेअर आलेली आहे. तर तुम्ही पण ह्या दिवाळीला अशी शंकरपाळी नक्की बनवा आणि खूप छान छान होते अशी शंकरपाळी. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ, माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनेलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.